Good afternoon विद्यार्थी.
Good afternoon.
यातलं कोण केलं? पलीकडं कोण दुसऱ्या ग्रुपला?
नाही.
नाही ना? आपल्याला सगळ्यांना मिळालं? डबल डबल मिळालं? काय?
आपण सर्वांनी मागच्या पाठाला बघितलं आहे की त्रिकोण आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे कसं काढलं जातं, बरोबर आहे? त्याचं सूत्र कोण म्हणू शकेल? तर आपण मागच्या पाठाला बघितलं होतं की त्रिकोण आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे कसं काढलं जातं. तर आता आपल्याकडे एक प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला उदाहरणामध्ये दिलेला आहे चौरस आणि त्या चौरसचं क्षेत्रफळ काढायचं आहे, पण आपल्याला तिथं त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा वापर करायचा आहे. तर आपल्याकडे ही समस्या आहे की आपल्याला हा चौरस दिला आहे आणि चौरसच्या बाजूचं माप आहे 8 सेंटीमीटर आणि ह्या चौरसचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. ते म्हणजे त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा वापर करून आपल्याला या चौरसचं क्षेत्रफळ काढायचं आहे. तर आपण कसं काढू शकतो, कोणी सांगू शकेल काय?
आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ माहित आहे, पण आपल्याला चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं आहे त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा वापर करून, तर कसं काढू शकता? हा चौकोनाचं दोन त्रिकोण तयार करा. हा, मग दोन त्रिकोण कसं करणार तुम्ही तयार? अशा पद्धतीने कसं? छान. तर ह्यांना दोन त्रिकोण तयार करू शकणार, पण ह्यांना त्रिकोण तिथं कसं तुम्ही करू शकताय की त्याचं तिथं काय तुम्ही ड्रॉ करणार की ज्याने ते दोन त्रिकोण तयार होतील? त्याला काय म्हणतो आपण? छान. हा, अजून कोण करू शकताय काय ह्याच्यात?
चौकोनाची ही बाजू चारी बाजू समान असतात, त्यामुळे हा 8 असल्यावर हा पण 8 होईल, 8 सेंटीमीटर. त्यानंतर हा काटकोन त्रिकोण असल्यामुळे आपण पायथागोरसचा वापर करून
सोडून
चौथी बाजू येणार 8 वर्गमुळात 2. त्या पहिल्या त्रिकोणाचा 1/2 पाया गुणिले उंची आणि दुसऱ्याचं पण सेम येणार 1/2 इंटू
हे बघा, हे घेऊ काय पैसे?
या चौकोनाचं क्षेत्रफळ येणार 32 आणि ह्या चौकोनात त्रिकोणाचं येणार 32 आणि दोन्हीची बेरीज मिळून
संख्या
64.
दोन्ही त्रिकोणाची क्षेत्रफळाची बेरीज येणार 1.
परिधीय संख्या
तुम्ही खाली वाकलेले.
परिधीय संख्या.
तर आपल्याकडे ही समस्या होती की आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं हे माहीत होतं, पण इथं दिलेला होता की चौरस आणि या चौरसचं क्षेत्रफळ त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा वापर करून काढायचं होतं. आणि अभिषेक सरांनी ते व्यवस्थित सोडवले की दोन ह्याच्यामध्ये कर्ण काढून त्याचे दोन त्रिकोणामध्ये कन्वर्ट केलं आणि त्याचा त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा वापर करून चौरसाचं क्षेत्रफळ आपण अशा पद्धतीने काढू शकतो.